सर्व धर्मीय नव्हते असं म्हटलं काय हो सर्व नव्हते सर्व धर्मीय आम्ही हिंदूवादी आणि हिंदू धर्म हिंदू धर्माच्या रक्षणासाठीच होते त्यांच्या इतिहासाचा अभ्यास कमी आणि शिवाजी महाराज या अलौकिक व्यक्तीचा उपयोग राजकारणासाठी करून घेण्याची हाव असे प्राध्यापक काय व्याख्याचे काय शिक्षक काय सगळे भडवत होईल त्यांच्याकडनं हा कल्पना निर्माण झालेला आहे तर मला स्वराज्य स्थापन करायचंय मला स्वतंत्र राज्य उत्पन्न आदिशाही अतिशय बडीशाही निजमशाही कुतुबशाही मुघलशाही डच फ्रेंच पोर्तुगीजी या सगळ्या प्रक्रिया क्रमकांनी सगळा देश खाऊन टाकलाय तो हिंदू हिंदू म्हणून समाज हिंदू संस्कृती याच्या रक्षणासाठी मला स्वतंत्र हिंदूंची सत्ता म्हणजे हिंदू स्वराज्य उत्पन्न करायचे असं बोलले पुस्तकात पुरावे परंतु कुठल्याही गोष्टीचा उपयोग लहान देखून त्याच्या हातात दिल्यानंतर पहिल्यांदा तोंडा धरून खायला उपयोग होतो त्या न्यायाने सगळा समाज सगळ्या समाजातले सगळेच लोक शिवाजी महाराजांचा उपयोग त्यांच्या उपयोगासाठी कसा निर्णय बघतात आणि त्याच्यात चोखा झाला